मध्यरात्री एकनाथ शिंदे काही आमदारांना घेऊन सुरतच्या दिशेनं रवाना झाले. दुसऱ्या दिवशी या बंडामागे भाजपचा हात आहे अशी चर्चा सुरू झाली, कारण गुजरातचे सी आर पाटील, मोहित कंबोज अशी लोकं थेट तरे हॉटेलवर आल्याची चर्चा सुरू होती. सुरत ते गुवाहाटी हा प्रवास सुरू झाला आणि या बंडामागे महाशक्ती असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. तरीसुद्धा भाजपचे नेते थेट काही समोर येत नव्हते. महाराष्ट्रात मात्र शिंदेंचं बंड कसं फसणार याबाबत जोरदार चर्चा जडत होत्या. किमान दोन तृतीयांश आमदारांना घेऊन शिंदे बाहेर पडले, भाजपमध्ये मर्ज झाले तरच त्यांची अपात्रता वाचू शकते असं बोललं जाऊ लागलं. पण स्क्रिप्ट यापेक्षा वेगळी होती. थेट पक्षावर दावा, शिवसेना काढून घेणं, शिंदेना मुख्यमंत्री करणं अशा अनेक गोष्टी स्क्रिप्टमधनं समोर आल्या आणि ही स्क्रिप्ट फार पूर्वीपासूनच लिहिली गेली आहे हे स्पष्ट झालं. सांगण्याचा मतितार्थ इतकाच आहे की जे काही होईल त्याची आखणी भाजपनं पूर्वीपासूनच केलेली असेल. आता सुद्धा अशाच एका स्क्रिप्टची चर्चा राज्यात सुरू झाली आहे, ती म्हणजे शिवसेनेत तिसरी फूट घडवून आणण्याची. एकनाथ शिंदे आपल्या संख्याबळावरती दबाव ठेवून आहेत, भाजपसमोरच्या अडचणी वाढवत आहेत. त्यामुळे जोपर्यंत शिंदे पॉवरफुल राहतील तोपर्यंत भाजपला हातपाय पसरता येणार नाहीत. पर्यायानं जिथं भाजपला पर्याय नाही असेच नेते सोबत घेऊन शिंदेंच्या शिवसेनेत तिसरी फूट घडवली जाईल अशा या चर्चा. uday samant अशा तिसऱ्या फुटीचं नेतृत्व करतील असा आरोप सुद्धा sushma andhare यांनी केलेला आहे. पण खरंच असं काही होईल का? सध्याच्या या संघर्षात शिवसेना शिंदे गटाच्या गोठात किती भाजपचे लोक आहेत, ते आमदार कोण असू शकतात आणि कुठल्या तीन फॅक्टरवर हे आमदार कोण आहेत हे आपल्याला ठरवता येतं. पाहूयात आजच्या या व्हिडिओतनं. नमस्कार, मी नेहा आणि तुम्ही बघताय सत्यदर्शन News. इथे आपण करतोय सत्याचा उलगडा. तर शिंदेंच्या गोठातले भाजपचे आमदार किती आहेत हे ठरवण्यासाठीचा पहिला फॅक्टर आपण लावूयात, तो म्हणजे नंतर शिंदेंना जॉईन झालेले आमदार. वीस तारखेच्या निवडणुकीनंतर मध्यरात्री एकनाथ शिंदे एकोणतीस आमदारांना घेऊन सुरतला गेले. तिथने एकनाथ शिंदेंनी गुवाहाटी गाठलं. त्यानंतर एक एक आमदार एकनाथ शिंदेसोबत जोडला जाऊ लागला. आता हे जोडले गेलेले आमदार देवेंद्र फडणवीसांच्या सूचनेनंतर गेले तशी चर्चा होती. तेव्हा फडणवीसांनी सुद्धा आपण बोलल्यानंतर बच्चू कडू गुवाहाटीला गेले असं माध्यमांना सांगितलं होतं. थोडक्यात मागून जी काही लोकं गेली ती एकनाथ शिंदेंच्या बंडात नव्हती किंवा त्यांना तशी कल्पना नव्हती. पण नंतर अशा लोकांना भाजपनं सांगितलं आणि त्यानंतरच ही लोकं शिंदेंना जॉईन झाली. आता या लोकांमध्ये कुठकुठले आमदार होते? uday samant होते, दादा भुसे, संजय राठोड, गुलाबराव पाटील, योगेश कदम, मंजुळा गावित, चंद्रकांत निंबा पाटील, दीपक केसरकर, मंगेश कुडाळेकर. आता यापैकी अनेक नावं ही फडणवीसांची सूचना आल्यानंतरच गुवाहाटीला गेली, एकनाथ शिंदेसोबत गेली असं बोललं जातं. आता फडणवीसांची सूचना हा फॅक्टर गृहीत धरला तर ही नावं उद्या तशी वेळ आल्यानंतर तर एकनाथ शिंदेच्या सोबत राहतील की देवेंद्र फडणवीस आणि भाजप सोबत राहतील हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आता शिंदेच्या गोटातले भाजप आमदार किती आहेत हे ठरवण्यासाठी का दुसरा फॅक्टर आपल्याला लावता येतो, तो म्हणजे कोणते असे नेते आहेत जे शिंदेच्या शिवसेनेपेक्षा भाजप आणि देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे आहेत. तर यामध्ये आता वेगवेगळ्या नेत्यांची वेगवेगळी कारणं आहेत. जसं की रामदास कदम हे एकनाथ शिंदेना सिनियर आहेत. गजानन कीर्तिकरांच्या पत्नीनं ज्युनियर शिंदेच्या हाताखाली काम करायचं असं शल्य बोलून दाखवलं होतं. रामदास कदम यांच्यासारखे नेते सुद्धा याच फॅक्टरमधले मोडतात. राजकीय पुनर्वसन या नेत्यांना आवश्यक आहेच, पण ते भाजपच करू शकते याची जाणीव सुद्धा या नेत्यांना आहे. असे शिंदेनं सिनियर असणारे रामदास कदम आणि या फॅक्टरवर येणारे योगेश कदम ही नावं आपल्याला घेता येतात. तानाजी सावंत हे सुद्धा तसं महत्त्वाचं नाव आहे. पहिल्या कॅबिनेटमध्ये सुपरमंत्री असणाऱ्या तानाजी सावंत यांना नंतर मात्र साईडलाईन करण्यात आलेलं आहे. ते सुद्धा फडणवीसांचे क्लोज आहेत, त्यामुळे वेळ आली तर शिंदेपेक्षा भाजप योग्य आहे अशी त्यांची भूमिका असू शकते.
विशेषतः शिक्षण संस्था आणि कारखान्यांचं जाळं असल्यानं भाजपसोबतच राहणं त्यांच्यासाठी सगळ्यात सुरक्षित ठरू शकतं. असं अजून एक नाव आहे ते म्हणजे अमोल खेताडांचं. म्हणायला ते शिव शिंदेच्या शिवसेनेत आहेत, पण ती विखेंचे आमदार आहेत. विखे म्हणतील ती पूर्व दिशा अशीच त्यांची भूमिका असेल. आणि विखे फडणवीस यांचं सख्य पाहता फडणवीसांच्या शब्दापलीकडे विखे नाहीयेत. पर्यायानं खेताडांची भूमिका विखेंच्या बाजूनं, पर्यायानं भाजपच्या बाजूनं असू शकते. अजून एक नाव आहे मुरजी पटेल. फक्त तिकिटासाठी शिंदेच्या शिवसेनेत गेलेले आणि निवडून आलेले आमदार, ते काल पण शिंदेच्या शिवसेनेत नव्हते आणि आज पण नाहीयेत असं म्हणावं लागतं. निलेश राणेंच्या बाबतीत सुद्धा हेच लागू होतं. मतदारसंघ शिवसेनेला जातोय म्हणून शिवसेनेत, अन्यथा सगळं कुटुंब भाजपात. त्यामुळे शिंदे सेनेपेक्षा राण्यांसाठी भाजप आणि फडणवीसच महत्वाचे ठरतात. आता संतोष बांगर यांच्यासारख्या नेत्यांच्या भूमिकेबद्दल बोलूयात. संतोष बांगर हे कट्टर शिंदेचे भक्त, पण बांगर हे थेट विधानसभेत शिंदेना जॉईन झाले. त्यामुळे ठाकरेंच्या बाजूने ते कसे बोलत होते याचे व्हिडिओ आजही मीडियावर फिरतायत. त्यामुळे बांगर हे कट्टरच राहतील असं म्हणता येत नाही. हिंदुत्ववादीची भूमिका त्यांनी आपल्या मतदारसंघात घेतली आहे, कावड यात्रा सुरू केली आहे, अनेक हिंदुत्वाचे प्रयोग ते करतच असतात. साहजिकच बांगर हे भाजपसोबतच राहतील असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आता राहतात ती दोन नावं, एक म्हणजे uday samant आणि दुसरे म्हणजे शंभूराज देसाई. ही दोन्ही नावं तशी शिंदेच्या जवळची, पण uday samant फडणवीसांच्या सुद्धा तितकेच जवळचे आहेत. कोकण कोकणात चालणारे उद्योग आणि सत्ता हे टिकवणं हे सामंतांचं प्रमुख ध्येय आहे. त्यामुळे uday samant आणि त्यांच्यासोबत किरण सामंत आणि त्यांच्यासोबत कोकणातले अन्य दोन जण सामंत म्हणतील ती पूर्व दिशा घेतील. शंभूराज देसाई हे सुद्धा शिंदेच्या जवळचे, पण मूळ प्रश्न आहे तो सत्तेचा. पाटणकरांना घेऊन भाजपने त्यांच्या मतदारसंघात फिल्डिंग लावलेलीच आहे. देसाई हे मूळचे काँग्रेसचे, पण तिकिटासाठी ते सेनेत गेले आणि सेना देसाई समीकरण पक्क झालं. त्यामुळे स्थानिक समीकरणं आणि राज्यातली सत्ताचं स्कोप पाहूनच त्यांची निष्ठा ते आखताना दिसू शकतील. आता बोलूया तिसऱ्या फॅक्टरवर, तो म्हणजे स्थानिक समीकरणांचा. जेव्हा राज्यात मविआ झाली आणि शिंदेंनी बंड केलं तेव्हा या गटाची प्रमुख मागणी काय होती, तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत युती नको, कारण मतदारसंघात अजित पवार त्यांच्या माणसांना बळ द्यायला लागलेत आणि आम्ही अडचणीत येतोय. आता हाच फॅक्टर आजही काही आमदारांच्या बाबतीत लागू होतो. पण भाजप, शिंदेंची शिवसेना हे जर फिसकटलं आणि भाजपमध्ये गेलो तरच स्थानिक पातळीवर निवडून येण्याची गणितं सोपी होतात. अशा यादीत कोण येतं तर अर्जुन खोतकर. आता कैलास गोरंट्याल यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. अशा वेळी शिंदे वेगळे झाले तर गोरंट्यालांना भाजप पुढच्या वेळी तिकीट देऊ शकतं, पुन्हा अडचण वाढू शकते. त्यामुळे भाजपसोबत संघर्ष टाळायचा असेल तर भाजपसोबत टिकून राहणं खोतकरांना बरं पडेल. विजय बापू शिवतारे यांचं सुद्धा तसंच आहे. त्यांचे विरोधक संजय जगताप यांना भाजपमध्ये नुकतंच घेण्यात आले. बरं, हे सगळं आता दोन चार महिने झाले, त्यामुळे तुम्ही सोबत या नाही तर तुमचा विरोधक आमच्याकडे तयार आहे असं भाजपला सांगता येऊ शकतं. विटा खानापूरचे आमदार सुहास बाबर यांचं सुद्धा तसंच झालंय. त्यांचे विरोधक वैभव पाटील हे भाजपात गेले, त्यामुळे त्यांचीही अडचण. शंभूराज देसाईंचे विरोधक सत्यजित पाटणकर सुद्धा भाजपात गेले. थोडक्यात या स्थानिक फॅक्टरवर भाजपसोबत असणारी शिंदेंची साथ संपुष्टात आली तर स्थानिक समीकरणं ओळखून भाजपसोबतच राहणं या नेत्यांना महत्वाचं ठरणार आहे. आता येतो चौथा महत्वाचा फॅक्टर, म्हणजे जे नेते वादात आहेत अशी नावं. संजय राठोड हे तर वादात आहेत. भाजपनं मागणी करून त्यांचा राजीनामा पूजा चव्हाण प्रकरणात घ्यायला लावला होता. संजय राठोड सत्तेबद्ध असल्यानंच ते सेफ आहेत. प्रताप सरनाईक आहेत, त्यांच्यावर बरेच आरोप झाले होते. महाविकास आघाडी असताना पण भाजपसोबत जावं म्हणून त्यांनी ठाकरेंना पत्र लिहिलं होतं. त्यामुळे सत्तेच्या विरोधात जाण्याची त्यांची भूमिका नसते. संजय शिरसाट हे हॉटेल प्रकरणात वादात आहेत. संदीपान भुमरे यांचे पुत्र विलास भुमरे हे आमदार आहेत आणि त्यांच्या ड्रायव्हरच्या नावाने जमिनीची चर्चा झाली होती. भावना गवळी ईडी प्रकरणात अडचणीत आल्या होत्या. अशा अनेक नेते आहेत ज्यांना काही ना काही कुटाणे ज्यांचे चालूच आहेत. त्यामुळे भाजपला शिंगावर घेणं त्यांना जड जाऊ शकतं. पण आमदारांच्या पलीकडे भाजपसाठी खासदार सुद्धा महत्वाचं ठरतील. श्रीकांत शिंदे, नरेश म्हस्के हे तीन खासदार एकनाथ शिंदेचे खास म्हणून ओळखले जातात. तर वायकर हे आरोपीच्या पिंजरात असल्याने ते भाजपसोबत पंगा घेणार नाहीत. प्रतापराव जाधव केंद्रातली पावर सोडतील का हा प्रश्न आहे आणि धैर्यशील माने लोकल समीकरणांवरती आपला निर्णय घेतील. मुंबरे सुद्धा आरोपांच्या पिंजऱ्यात असल्याने ते काय करतील हा मुद्दाच आहे. थोडक्यात खासदारांच्या पातळीवर सुद्धा असं काही घडलं तर मोठा फटका शिंदेंना बसू शकतो. आता यातली कुठली नावं भाजपकडे जास्त झुकतात हे तुम्हीच ठरवू शकतात. पण या चार फॅक्टरमुळे प्रसंगी शिंदेंना सोडून ही नावं भाजपकडे जातील हे मात्र नक्की. अर्थात ही स्क्रिप्ट सुद्धा अगोदरच लिहिलेली असेल तर नेमकं काय होईल, तुमचं मत काय आहे, अशी स्क्रिप्ट लिहिलेली असेल का? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सत्यदर्शन न्यूज सबस्क्राईब करा.